होळी अडकली. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. मी शैलू मिस्त्री SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओ स्वागत करते. मंडळी, आज हा हनुमान जयंती आणि सर्वप्रथम हनुमान जयंतीच्या तुमका हार्दिक हार्दिक सगळ्यांका शुभेच्छा. आता मी असं नाटळ पांगम या वाडीत. तर काय इलंय तर आज हा त्यांच्याकडे हनुमान जयंती, त्यानिमित्त मी ह इलय. तुम्ही म्हणत असाल की आमच्या हरकुळ खुर्द गावात पण हनुमान जयंती आहे, पण काय माहिती आमचे सबस्क्रायबर आहेत नाटळ गावातील प्रशांत पांगम यांनी माका जवळजवळ 15 दिवसापूर्वी फोन केल्यानी की जरा येतो आमच्या गावात आणि हनुमान मंदिराचा एक व्हिडिओ कर, निदान 5 मिनिटासाठी तरी ये. त्यांना सांगितलं की त्या दिवशी जमाचा नाही, कारण आमच्या पण गावात हनुमान जयंती असता आणि प्लस की आज आमच्याकडे HPL आहेत म्हणजे हरकुळ प्रीमियर लीग गाव मर्यादित, तर ते मॅची मग खेळायची आहेत की आता 9:30 झाले की मॅचेस चालू होतील आणि आमचं राऊंड काहीतरी 10चो आहे, त्याच्यामुळे म्हटलं जरा आता सकाळीच जाऊन येऊया, नंतर जाऊक भेटणार नाही, म्हणून मी आता नाटळ या गावात आहे. तर बघूया आजचा व्हिडिओ कसं होता, कारण माझं निमो लक्ष हा क्रिकेटकडे हैना. परत मग म्हटलं आपण काय नाटळ गावात आधी दर्शन घेऊया.
ह्याचा मंदिर आहे ना, तर एकदम बघा रोड टचच मंदिर आहे.
मंदिराचा. कधी तोंडवलीक जाऊक भेटला तर तिकडे पण जाऊचा नांदगाव आणि आपल्या हरकुळ खुर्द गावात आपण कधी पण जाऊ शकता.
यासाठी एक मंदिर आहे इथं.
तर आधी पाया पडून येऊया, त्याच्यानंतर क्रिकेट खेळायला जाऊया. चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता मी नाटळातील नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मंडळी, मी प्रशांत दादा सांगत होतो ना, ते हेच ते त्यांनीच माका 15 दिवसापूर्वी कॉल केलेला नाही आणि ह्या मंदिराबद्दल थोडी माहिती देते, बोललेले की काही करून ये, 5 मिनिटासाठी तरी ये. आता त्यांच्या आग्रहाकरता मी येईल वेळात वेळ काढून.
तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद.
हे आमचे मंडळाचे सदस्य आहेत.
नमस्कार का.
भालचंद्र काका. आता आमचे बरेचसे मंडळी आमची थोडी फाकलेली आहे. आमचा सकाळी जन्माचा उत्सव हा सकाळी 6 वाजून 24 मिनिटांनी होतो.
मूर्ती कोणती आहे?
हा दक्षिणमुखी मूर्ती आहे ही.
दक्षिणमुखी.
पाय पड. ही दक्षिणमुखी पांडवकालीन मूर्ती आहे.
पांडवकालीन मूर्ती हा.
हो. या मूर्तीबद्दल थोडंसं आमचे काका काय त्यांना माहिती असेल ते सांगतील.
म्हणजे या मंदिराची थोडी माहिती घेऊया, तर थोडी माहिती सांगा ना.
हां, हनुमान मंदिराबाबतीत सांगायचं झालं तर ही मूर्ती कमीत कमी 200 ते 250 वर्षापूर्वीची आहे. जे हातेराज हे करू दे, हां दर्शन घेऊ दे.
तर जिथे आम्हाला नांगर लागला, नांगर अडकला म्हणून आम्ही चौकशी केली, म्हणजे आमच्या पूर्वजांनी कोणी असतील त्याने, तर तिथे बोलले हनुमानाची मूर्ती आहे, ही काढून जर तुम्ही पूजा करत असाल तर नांगर तुमचा निघेल, नाही तर नांगर शेती करा, शेतीची जागा आहे,
हां हां. म्हणजे आई शेती करायची पहिले.
ही शेत जमीनच आहे.
तर शेती तुमची नाही तर तुमची नांगर निघणार नाही. मग आमचे गावचे लोक जुने लोक होते, त्यांचे पैसे वगैरे कमी होते, ते लहानसं मंदिर बांधलं काही लोकांनी, आपलं ठराविक लोक काही 150 वर्षापूर्वी.
हां हां. 200 वर्षापूर्वी जवळजवळ.
त्यानंतर मग आम्ही लोकांनी 1970मध्ये आमचे वडील वगैरे होते त्या लोकांनी बांधलं.
हां हां.
त्यानंतर आम्ही 90मध्ये हे नवीन मंदिर बांधलं आणि आता 2011मध्ये
एकदम सुधारलं.
ही वास्तू जी उभी आहे ती 2011 मधली आहे.
वास्तू उभी झाली, 11ची मूर्ती चालू केलं आणि ती मूर्ती उभी आहे आज.
मात्र हे जे पाषाण आहे ना, काय म्हणतात त्याला ते दक्षिण,
हा
पाषाण
हा ते तेव्हाच भेटलेलं आहे.
हा हे पाषाणी मूर्ती तेव्हाच मिळालं आहे.
तेव्हाच भेटलेलं आहे.
आता कलर काम खूप
आणि जशी ही मूर्ती आहे तशीच होती, फक्त त्याला कोरीव काम दिलं, सेम सेम अशी मूर्ती तशीच मिळाली.
कोरी थोडासा आकार द्यावा लागला.
फक्त फिनिशिंग केलात.
फिनिशिंग फक्त आम्ही केलं.
हा, फिनिशिंग केली आणि ती मातीत राहिल्यामुळे तिला फिनिशिंग नव्हती.
हा, जागरूक
तर जागृत देवस्थान आणि
जागृत देवस्थान आहे.
देवस्थान
कोणतेही तुम्ही मनोभावे काय मागितला इच्छा तर पूर्णपणे परिपूर्ण करतात.
डेफिनेटली व्हायलाच पाहिजे.
100% तुमची.
आमच्याकडे आता एवढी वर्ष कुठलाही रोग येऊ देत, आमच्या ह्या वाडीत येत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे ह्या याचं देव हनुमंताचं.
आमच्याकडे एका भाविकाने त्याची मनोकामना पूर्ण झाली म्हणून हनुमंताला सोन्याचा मुकुट अर्पण केलेला आहे. ते तुम्ही पाहू शकता.
22 तोळ्याचा मुकुट अर्पण केलाय.
7.5 तोळ्याचा सोन्याचा मुकुट आहे तो.
हा
हा
मंडळी, तुम्ही जर या मार्गे इला नाटळ गावात जर तुम्ही इलात ना तर नक्की या हनुमान मंदिराच्या दर्शनासाठी यावा, कारण असं जागृत देवस्थान आहे. तुम्ही जी इच्छा मागाल ती नक्कीच पूर्ण करीत. आणि आम्ही जेव्हा आकडे खेळूक जाताव ना तेव्हा ह्याच रोडने जाताव, ते आम्ही मंदिर बघत असतात.
हा हा, त्यामुळे तुम्ही दर्शन तुमचं नेहमीच होत असते.
हा, पण आम्ही एवढं माहित नव्हतं की या एवढं जागृत देवस्थान.
परत अजून एका भाविकाची हल्लीच मनोकामना पूर्ण झाली म्हणून त्यांनी ती पंचधातूची गदा अर्पण केलेली आहे.
अच्छा,
तसंच एका भाविकाची इच्छा पूर्ण झाली म्हणून 25 किलोची घंटी अर्पण केलेली आहे.
म्हटलं आता माका पण काहीतरी मागू
आम्ही
तुमचं होणार, सगळंच होणार तुमचं, तुम्ही मागायची गरजच नाही.
बांधायला सुरुवात केली ना तर आमच्याकडे काही पैसे नव्हते, पण आम्ही असं बोलता बोलता आमच्याकडे 21 21.5 लाखाचं मंदिर बांधलं 2011मध्ये.
हा.
21.5 लाखाचं मंदिर बांधलं, फक्त वाडीने मर्यादित, बाकी बाहेरचा कोणी नाही. हे यातलं वैशिष्ट्य. आणि जसं आपण बोलत होतो तसं आमचं काम होत होतं, कधी आमचं काम आतापर्यंत घडलेलं नाही. तुम्ही ते काही बोला, तुमचं काम व्हायलाच पाहिजे 100%.
हे जेव्हा म्हणजे नांगर तेव्हा हे करत होते, त्यांचा आडनाव का होता?
हा
पांगम
पांगमत.
पांगमच मी आतापर्यंत जे प्रोग्राम करतो एका विचाराने करतो आतापर्यंत.
बरं झाला मी दादा माझ्या मागे लागलेले 15 दिवस, तर माका पण बरोबर वाटलं नाही की एवढे फोन करतात.
आमच्याकडे आता हा कार्यक्रम जो आहे सकाळी जन्माचा उत्सव झालेला आहे.
हा
त्याच्यानंतर आता सत्यनारायण पूजेला थोड्या वेळ सुरुवात होईल.
पूजा होणार आता, आता पूजा चालू होणार.
मग नंतर आमच्याकडे दुपारी भंडारा असतो.
हा हा
चला आपण तिकडे थोडंसं किचनकडे पण जाऊ.
हा, चला ना. या ठिकाणी प्रसाद चालू आहे. थोडंसं स्पीड.
बंडू काका नाहीत. या इकडे या.
मारती धरून चपला.
नाही नाही, या इकडे या. हे हे आमच्या इकडे जेवणाचा कार्यक्रम असतो.
कार्यक्रम असतो जेवणाचा.
हा, इथे जेवण बनते आणि आमच्या या महिला आहेत. या काकी, हो काकी, हो काकी, एक मिनिट. या काकी सगळ्याचा पुढाकार घेतात इकडे सगळ्या 2 दिवसाच्या जेवणाचा कार्यक्रमाचा.
किती दिवस जेवण असतं?
2 दिवस.
2 दिवस.
आदल्या दिवशी.
साधारण लोक
साधारण आपली माणसं काकी किती जेवतात? 1000-1200 दिवशी?
1200-1500 माणसांनंतर आजच्या दिवशी.
2 दिवस.
हा, 2.
आजच्या दिवशी खूप जेवणार.
आजच्या दिवशी 1200 1500 आणि 500 रुपये.
काल 1200.
अजून जेवणाची तयारी होत?
तयारी सुरू आहे.
चालू आहे.
आणि त्याच्यानंतर मग इकडे जेवण वाढलं जाते.
हे घर कोणाचं आहे?
हे घर आमचे वाळके साहेब म्हणून आहेत, ते खूप मोठे भक्त आहेत. त्यांनी हे जेवण व्हावं याच्यासाठी ही एवढी मोठी शेड उभारलेली आहे.
अरे वा, भारी.
आणि इकडे आमचं जेवणाला वाढलं जातं.
हा, म्हणजे यासाठी जेवणाचं
आणि इकडे दशावतारचं नाटक असतं रात्रीचं.
रात्री नाटक कोणाचा? रात्री दशावतार नाटक कोणाचं?
कलेश्वर नाट्य मंदिरात आहे.
कलेश्वर.
हे आमचे बंडू काका आहेत. हे देवळाची सगळी पूजा अर्चना आमच्यापेक्षा जास्त माहिती हेच सांगू शकतात.
नमस्कार काका.
2 मिनिटात सांगतील तुमचे प्रश्न काय असतील तर.
बोला, काय सांगायचं?
थोडी अजून माहिती द्या तुमच्याकडून या मंदिराबद्दल.
हे हनुमान मंदिर आहे इथे नाटळ. हनुमान मंदिर हे नाटळ पांगमवाडी येथे वसलेलं आहे आणि सुमारे 350 वर्ष झाली असतील या मंदिराला. आणि जो कोण पांगम बस इथे पहिला आला त्याने या मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि हे मंदिर अतिशय जागृत आहे. दक्षिणाभिमुख मूर्ती आहे. कुठल्याही हातात शस्त्र न घेतलेला असं तपस्वी हनुमंताची ही मूर्ती आहे. आणि प्रत्येकाच्या भक्तीला, श्रद्धेला, हाकेला पावणारा असा आपला हनुमंत आहे.
आता आम्ही तुम्हाला सांगतो, एवढ्या मॅच इकडे होतात, इथून आम्ही जातो. हे मंदिर आहे, आम्हाला एवढं माहिती नव्हतं. आम्ही फक्त लांबूनच पाया पडायचो आणि जायचो. एवढं जागृत देवस्थान आहे ते. आता आलो तर नक्की मंदिरात जाऊ आणि पाया पडू प्रत्येक वेळी.
शुअर.
चला, चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हृदय बसहु सुर
मंडळी, दादांनी छानपैकी थोडक्यात का होईना पण माहिती दिली. तर आता माका जाऊचा आमच्या गावात, कारण आता मॅच चालू झाले असतील. चला दादा, माहिती दिल्यावर धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून.
आता मी परत आमच्या गावात दिले हरकुळात. बोलवले, आमच्याकडे मॅची चालू झाली बघा. आता याच्यानंतर अजून एक मॅच झाली की आमची मॅच आहे. नक्कीच.
आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत.
चला.
मी शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.
हनुमंताचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो, सदिच्छा.
आणि मला वाटतं या ठिकाणी आता लेग चेंडूने मारण्याच्या प्रयत्नात क्लीन बोल्ड होत आहेत आणि पहिला धक्का बसतोय तो अक्षय डिचवलकर यांच्या स्वरूपात. पिंपळेश्वर वस्ती तेलेवाडी संघाला एक गडी बाद 21 या धावसंख्येवर.
काय? अरे तुका काय करूचा मालक बघून ह्याच्यानंतर हा तिसरी आहे ना.
फलंदाजांनी या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की सर्कलच्या बाहेर खेळाडू येण्यापूर्वी दुसरा फलंदाज या ठिकाणी पाठवायचा आहे. तर क्षेत्ररक्षकांनी क्षेत्ररक्षण जे करताय त्या संघाने लक्षात ठेवायचं आहे की आपला 4 षटकं आहेत ती 20 मिनिटांमध्ये संपवायची आहेत,
काय म्हणता? किती जिंकलं? जिंकलं किती?
आठवण करून देव.
हा माहिती आहे.
नाहीतर पेनल्टी लागेल असे आयोजक या ठिकाणी आम्हाला सांगतात.
6 बॉलात 18 रन मारचे तुका माहिती आहे? बिर्याणी खावची हा. ह्याच्यात मजा फक्त बारक्याची हा.
कानेकर यांच्या पहिल्या चेंडूमध्ये मला वाटतं चौकार बसला, दुसऱ्या चेंडूवर त्यांनी कमबॅक करून क्लीन बोल्ड केलं होते अक्षय यांना.
त्याका नाही तरी ऐक, मी जरी 6 बॉलात 18 रन नाही मारलं तरी बारक्याक बिर्याणी हा.
अक्षय यांची वांगडेला आहे तो स्वतः तेजस उले.
टी शर्ट हा दाखव.
तेजस उले एक नावाजलेला खेळाडू.
टाकतलंय मी. बॉडी दिसाक नको.
खरोखर चांगला फटका तेजस यांच्या बॅटमधून आणि चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या होते ती 1 गडी बाद 25.
आबा टी शर्ट आहे मागा. टी शर्ट दाखव कसलो कलर.
दर्शन बांदेकरचा आणलेला,
नाव बघ कोणाचा.
सुप्रीम चषकचा आणलेला.
चेतन डोंगरे यांना वारंवार बदलतायत कारण ते उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आहेत, कुठेही काही मारू शकतात ते.
तू रात्री फोन येलो.
सुतारवाडी टीमचे आयकॉन शैलेश मेस्त्री या ठिकाणी शूटिंग करतात. त्यांचा युट्यूब चॅनल आहे. मध्यंतरी ते अंबुजा सिमेंटची ऍड करत होते. आज म्हटलं वाटतं कुठल्या सिमेंटची त्यांना बॉडी भेटली नाही आहे.
बालकाने शॉट टाकल्यानंतर बाहेर आहे काजी.
भालचंद्रांचा पुढील चेंडू सामना करतात ते प्रथमेश उर्फ बारक्या.
बाजू बरे.
फुलटॉस चेंडू, बॉलरच्या डोक्यावर मारला चेंडू. मला वाटतं पहिल्या चेंडूवरती चौकार मारून स्वागत करतात ते भालचंद्र यांचा. जसे जसे चौकार षटकार मारतात अजित गावडे यांच्या छातीमध्ये झाड येत आहे तर 101 रुपये जातील.
आमच्याच गावची रवलेत का टी शर्ट की बाकी सगळ्यांची? आमचीच रवली. हा
अजित
खयचो कलर सांगितलं तुला?
त्याला ऑरेंज काहीतरी सरवडी.
सुतारवाडी. ओके.
वैयक्तिक 25 धावांचे खेळतात ते प्रथमेश या एका धावेने धावसंख्या होते 57.
झाडाखाली सावलीत बसलेले प्लेअर.
आता मात्र स्ट्राईकला शैलेश भाले.
त्याची आवडेल तू कसो
पिंपळेश्वर तेलेवाडी संघाकडून खेळताना खेळता संघाचा हा खेळाडू.
नाही दिसला. टी शर्ट घेत टी शर्ट ना रे. ना नको बाबा, आमच्या प्लेयरांका देऊची. तुमची उलट भारी अरे कलर टी शर्टचो.
यश आणि प्रथमेश.
एकटोच बसलो हा पॅव्हिलियन सांभाळून.
मला वाटतं या ठिकाणी षटक संपतंय.
अरे हयच बसाक बरा.
3 षटकाच्या समाप्तीनंतर पिंपळेश्वर तेलेवाडी संघाची धावसंख्या होते 2 गडी बाद
टी शर्ट आहोत ना अशी 10 टी शर्ट लावतले अशी रांगेत आणि एकटो घेतले.
प्रथमेश यांच्या 48 धावा आहेत, 2 धावांची गरज.
50 झाली तर कैवल्य रासम यांच्याकडे 201 रुपयाचा पारितोषिक आहे. पाहूया झेल होतोय काय. सौरभ रासम बॉलच्या खाली या ठिकाणी झेल सुटतोय आणि मला वाटतं दोन धावा घेण्याशी आल्या या ठिकाणी 50 ना. हॅलो. आणि मला वाटतं या ठिकाणी 50 पूर्ण होतोय प्रथमेश यांची. खरोखर या ठिकाणी उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कैवल्य रासम यांच्याकडून त्यांना 200 रुपयाचे पारितोषिक जाहीर झाले. पहिल्या सामन्यामध्ये मला वाटतं वैयक्तिक 51 धावसंख्येवरती खेळतात ते प्रथमेश रासम.
अशी काय बॉलिंग केलास? बॉलिंग अशी काय केलास? सुटली, सोडले. मला गेलो भूषण इलो आमचो.
भूषण यांच्या बॅटमधून निघालेला हा षटकार.
दत्त्या येत नव्हतं ना? दर याच्या टी शर्ट घाला. किती नाव? एक, दोन, तीन.
अरे ते नित्या बित्या फोन नाही करू.
नेतो कोण आता?
आपल्यात जातो.
त्यांना करू गो मालकान. दाखव कलर.
प्रथमेश रासम आता गोलंदाजीवर.
हा, हे आमचो कलर हा. आमचो म्हणताय, हे आमचो टी शर्टचो कलर हा.
51 धावा करून आपल्या गोलंदाजी करण्यासाठी आलेले आहेत ते प्रथमेश रासम.
बॉडी मोठे घातले नाही ते घालून बघ.
त्याका मेला होतली.
बघ नाव तरी काय भूषण, साईज काय सांग?
किती दिलं तू?
साईज किती दिलं? तर मंडळी, या बघा, अशा प्रकारे टी शर्ट हा. कलर कसा बघा, सांगा कमेंटमध्ये. भूषण, बघ.
मला हा सुद्धा विशाल शिवसाड यांच्या बॅट मुळे मला तिसरा षटकार.
ए, पहिली ओव्हर मारायची होती.
पण वारंवार
काय झाला का?
आणि ज्याचा फलंदाजांनी आणि संघ
तेजाक द्यायची होती पहिली ओव्हर. तरी बॉलिंग बरी टाकल्यान. किती दिल्यान? 10.
10.
काय ऋषी, तू गेम मध्ये नाही, चल. माहित आहे ना, प्रदीपची दोन वेळा कॅच जिंकलेलं 2 वर्षापूर्वी.
चेंडू टाकतायत ते बाहेर असं.
वडापाव थंड झाले तर उन्हात गरम ठेवूक बरे आहेत ना? माका ते कसे आहेत?
15.
मात्र हर्षद यांना काही चेंडू समजत नाहीये.
10 दे. सगळे 15.
सुंदर असा मला वाटतंय सुंदर असा प्लेअर मारला होता.
मग बॉल घेऊन जातो.
एक धावावरती.
ह्या कसला पाणी?
चौथी धाव मानावी लागेल प्रेक्षकांच्या समोर.
पाव ओढून आला.
सुंदर अशी गोलंदाजी.
कोणी आहे? ताक कसा?
ऋषी रासम, सुंदर असं क्षेत्ररक्षण.
कोणी ठेवलं? एकच जरा घ्या.
आता मात्र फलंदाजीसाठी आले ते.
एकच खाले फक्त वडो. दत्त्या, माहित आहे ना, पुढे बोलायचं नाही.
हे कॅप्टन होतो ना? थांब.
हा. अभि टाकू नको हा.
थांब, एक कोण मागतो?
मी मागते.
Ladies first.
<laughs> अभि माग तू. आवडो छाप.
ठीक आहे.
माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा HPL भरवण्यात आलेला आहे.
आता पंचर होत आहे अंपायर आणि ही एक मॅच झाली, बघूया याच्यानंतर आम्ही खेळत आलो काय. 3 मॅच तर जिंकला सलग. तर आज होळी तोडतील तिकडे घरात जाऊ काय ना.
आता मात्र सलामीला आहे विशाल.
आता व्हिडिओ करते ना.
बॉल लागला ना कान आणि गालाच्या मध्ये, त्याचा हा परिणाम पाहायला मिळतोय.
किती 2-11.
आता ह्या रगत एखादा बॉल बसला म्हणजे किती घातक होऊ शकतं.
यो मागे गेलो बघलं अरे.
आता मात्र षटकार, अजून एक षटकार तिकडे आहे.
ते शॉर्ट बॉल दोन खेळलो ना, ते वर ही बॅट फिरूची, वर फिरूची.
ही बॅट फिरूची होती, बॉल वर ना जाता.
कंपल्सरी केस आहे काय
ए
पाठून आम्ही आता.
ता जाऊन दे, बारको गेलो बॉल आणू. मी पण मोबाईल काढला षटकार मारल्या नाही तुझा आउट होता.
षटकार मारला तर तुषार असण्याच्याकडून 500 रुपये. सचिन नागवेकर यांनी जरा मैदानाच्या बाहेर यायचं थोडं
ए बारक्या मोबाईल काढला षटकार मारल्या.
सहकार्य करा. प्रसाद शिरसाट पुढील चेंडू चेंडू त्यांना आणि पाहूया आता काय आपल्या खेळीचा नमुना द्यावा लागेल.
कधी बेग मार षटकार होया बाबू, चौकार काय ना.
एवढं नाव मोठं आहे, नाव मोठं असून चालणार नाही, षटकार हा लागेल, लागावाच लागेल.
मंडळी आता मी आमच्या गावातील हनुमान मंदिराकडे येईल दर्शन घेऊ, कारण सकाळी योग भेटला नाही मॅची असल्यामुळे.
ता जाऊन दे, मोबाईल काढला षटकार मारला त्यांना.
दर्शन घेऊया हय. आणि कारण आज हनुमान जयंती ना, आज होळी पण तोडणार आहेत, गाव होळी पण तोडणार आहेत आणि आमची पण वाडीतले.
आबा नाही रे, आबाचा भजन म्हणतो तो.
श्री सत्यनारायणाची पूजा चालू आहे. डेकोरेशन पण मस्त केलं यार, भारी. हा ना मंडळी, हे आता पालखी सजवतात आणि रात्री किती वाजता पालखी काढणार का? पालखी किती वाजता काढणार? 10 वाजता जेवल्यानंतर.
9:30 10 वाजता. हो, जेवल्यानंतर
अजून तयारी करूची आहे ना पालखीची?
झाली आहे.
हां
थोडी सजून आहे.
हां हां ठीक आहे.
त्याच्यानंतर पालखी जेवण काढ.
मंडळी, आता मी चव्हाटा मंदिराकडे येईल आणि सगळे वाट बघतात ना ती गावकऱ्यांची. आता सगळे गावकरी जमले की आपली जी गाव होळी आहे ती तोडली जातली. फ्रेश होऊन येईल पण फास्ट सर्व्हिस आहे.
म्हणजे उद्या होया. फोन म्हणता लावतोय तो उचलीत नाही.
गणगो.
हो.
उद्या म्हणजे?
उद्या चिरे लावू.
चिरे इले सोन्याचे.
चला, सगळे जमले. संत मग गेट उघडता. आज उशीर झालो का हो यावर्षी? तेच म्हटला. काय म्हणतास? ओळखलास?
हो हो.
हा, गप बसा.
अरे मी कोणी तुका ओळखत नाही. तुझे दोन घराकडे बसान बसान तुझे रोज व्हिडिओ बघित असते.
हा, ही तोडली कशी?
पावसात गेली.
हा, त्यासाठी गेल्या तोलान पावसान. त्यासाठी लागतो बघूया. आता लाईट कशी गेली अहो?
सांगते का बंद केलं.
हां, तर होळी आग लावूसाठी ही आता पेंडी लावलेली आहे काठी एक आणि खाली होळी तोडणार, त्यावरती आग घालणार. गाव होळी तोडूसाठी मी पहिल्यांदाच इलय, तर म्हटलं इलाय तर एक व्हिडिओ करूया. झाली झाली 11वी. आता गाडी शिकता फोर व्हीलर. लाईट गेली हा, त्याच्यामुळे वायरमॅन इले होत, काय करतो.
लाईट गेली. तिथं झाली शी वाटतं.
तुझा व्हिडिओ येता. हा.
पाठी घे बाबा आता.
सांगा सांगा.
घाल.
चालू करून राठी भरून गावावर
बोलो पवनादेवी माते की जय.
कोण तोडणार कोण काय रे संतू?
बॅटरी फुल वालो.
अरे म्हणजे ती गाडी घेवा ना जरा पुढे, जरा काय फरक पडतं? हे बबन, बबन नको. हा, शैल्याची चांगली बॅटरी आहे. अरे का?
फक्त याच्यावर बघ.
हा, शैलू आमचे हे टाकतो.
ते घेतो बरोबर, तुम्ही काय सांगत राहू नको, ते तोडणार आहेत.
झेंडू कसं फटाकता बघा.
टेन्शन आहे.
ओ बॅटरी जरा, ओ बॅटरी जरा, बॅटरी जरा. उडी टाका. झेंडू जळलो काय? काय? हा.
हा मला आता जमलं, पुरं काढलं.
एकदम पुरो इलो.
पुरं.
होळीक नारळ बांधलेलो होतो आणि होळी तोडताना तो पांढऱ्याच्या पाठीवर पडलो.
आता इलो ना परत. काय आला? नारळ काय पडलो पाठी? <laughs> बरोबर होतो खय, पण नारळ होळीक होतो वरती शेंड्यार. नारळ काय बांधता तो? मंडळी, आता आमची गावहोळी तोडून झाली आणि आता मी घराकडे गेले. तर घराकडेची होळी आता आपली तोडूची आहे. तर सगळे जमले आहेत. ओय चंपू, काय आला? हा.
लाईट नको रे मारू.
नैतिक, लांब राव. पेटान द्या ते. ए चल अकडे, ए दादा, लांब राव. अंगार तगड सारखा असे काय फिरली. होळी अडकली.
काठीन तरी ढकला. काठी तरी घ्या. गौरी मागे राहा.
आड को मागे राहा सगळ्या तिकडची.
अरे काठीन तरी ओढा.
ताब खडे हिला. ए वैष्णव, वैष्णव, मोये मोये. आमचा काय ठरलेला, उडके टाकायचे. ती जळान वरच झाली काक.
अरे पहिले टाळ मारू.
वा हे राजन.
तो कोण झालो हा? हा मारुती. अंजली. चला तर मंडळी, असं होतो आजचा संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. बजरंग बली की जय.